नम्रता दाभोळे. हाय नम्रता, कशी आहेस? कसे आहेत सगळे, कसे आहेत? खूप दिवसानंतर मी लाईव्हला आले आज यूट्यूबला. म्हणजे मला ब्लॉगच बनवायचा होता माथेरानचा, नाही का, माझा एक्सपिरियन्स सांगायचा होता. म्हणलं चला लाईव्हलाच येऊया आणि लाईव्हलाच सांगू आणि हा लाईव्ह मी पोस्ट करणार आहे, त्याच्यामुळे म्हणलं चला. मी पण मस्त आहे. चहा पाणी वगैरे तर झालंच असेल तुमच्या सगळ्यांचं. जायचंय मला, नाईटला जायचंय. 8 वाजता, 7:45ला निघेल मी, 8ला जायचं मला. मी गेलते माथेरानला, जसं की तुम्ही ब्लॉग बघितला असेल, ब्लॉग, शॉर्ट्स व्हिडिओ सगळं टाकलं होतं मी. आणि तर माथेरानचा आज मी एक्सपिरियन्स सांगणार आहे पूर्ण, आणि किती खर्च लागला, कसं गेले, काय नाही, कुठं राहिले, कसं, किती रेंट होतं, टोटल खर्च दोघींचा किती आला, तर तेच सांगणार आहे मी ह्या ब्लॉगमध्ये. आणि म्हणून मी हा ब्लॉग ना पोस्ट करणार आहे. आणि मी कधी, हां, ह्या शनिवारी गेले होते. शनिवारी, हां, शनिवारी मी सकाळी निघाले. किती घरातनं निघाले मी 9:30 9:45ला शनिवारी निघाले होते माथेरानला. इथनं मी स्टेशनला गेले, मी राहते हडपसर एरियामध्ये. इथनं मी स्टेशनला गेलते आणि तिकडनं ट्रेननी गेले मी. ट्रेननी इथनं कर्जतपर्यंत गेले. कर्जतनी मग नेरळला, नेरळवरून तिथनं डायरेक्ट खालीपासूनच ही करावं लागते ट्रॅव्हल, जी पण काय तिथं असेल वाहन नाही का, ती करावं लागतं. तर त्याच्यानी तिथून 100-100 रुपये घेतले वर जायला, माथेरानला जायला. तर दोघींचे 100-100 रुपये असे मिळून 200 तिथनं घेतले. वर गेलो आम्ही.
माथेरानला पोचलो, तिथं एवढी भयानक गर्दी होती, कारण सॅटर्डे संडे वीक ऑफ होता सगळ्यांचा, तर गर्दी भरपूर होती तिकडं. आणि पोचलो तिथं पाऊस चालू होता आणि थोडंफार भिजले पण. तिथं गेल्या गेल्या पाऊस स्टार्ट झाला आणि आम्हाला वाटलं की माथेरानला नाही का तिकीट काउंटरला तिकीट काढलं, 25 रुपये का काय असं तिकीट होतं तिथं, दोघींचं तिकीट काढलं आणि तिथनं आम्हाला वाटलं आता वरती चढण लागली आहे, तर आता काय इथं पोचलोय, सोडले आपल्याला इथं अर्धा तास लागतो पोचायला नेरळवरनं वर फक्त पॉईंटला माथेरानच्या पोचायला अर्धा तास गेला त्याच्यातच. आणि मग तिथं तिकीट काउंटरला तिकीट काढलं दोघींचं. आम्हाला वाटलं आता वर चढणनी लगेचच येईल, कसलं काय आम्ही पाऊण तास चालत होतो वर पोचायला. त्या तिकीट काउंटरपासून तिकीट काढून वर आम्ही अर्धा पाऊण तास चालत होतो आणि तेवढ्यात भयानक पाऊस सुरू झाला. गेल्या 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 छान वाटलं बरं का. आणि गेल्या गेल्या पाऊस सुरू झाला, वातावरण चांगलं होतं कारण पाऊस वगैरे होता, जरा छान वाटत होतं. आणि चलत चलत गेलो तर काय पाऊण तास लागला वर चढायलाच आम्हाला. मग तिथं पाऊस लागल्यावर एक म्हणजे थांबलो आम्ही स्पॉटला, तिथं हे होतं काय मॅगी, मॅगी तिथं फेमस आहे. तर मॅगी आणि कणीस, ज्या पण स्पॉटला थांबचाल मॅगी आणि कणीस, मॅगी कणीस चहा ही होतंच तिथं माथेरानमध्ये. तर अर्ध्यात चढत आलो, दम लागला आणि पाऊस एवढा भयंकर आला. आणि मग हां एक ते रेनकोट टाईप ना का ती प्लास्टिकचा एकदम पातळ कवर, ती 100 रुपयाचा एक घेतला आणि एक छत्री होती. आणि बॅगेत तर एवढे कपडे घेतले होते पण एक कपडे घालाय भेटले नाही. मी अक्षरशः नाईट सूट 2 नेले होते ना, त्याच्यावरती मी माथेरान फिरले आणि रिटर्न आले. आणि एवढी बॅग वजन जडच्या जड घेऊन एवढं वरती चढत गेले दोघी पण. आणि मग तिथं अर्ध्यात थांबलेले, पाऊस लागला वर चढण लागल्यावर. मग मॅगी खाल्ली एक आणि एक कणीस, भाजलेलं कणीस. तर ती कणीस होतं 50 ते 60 रुपयाला एक कणीस आणि मॅगी पण 50 रुपयाला. एक मॅगी 10 रुपयाची 50 रुपयाला तिथं आणि कणीस पण 50-60 रुपयाला भाजलेलं. मम्मी दरवाजा लाव ना हा, मम्मी दरवाजा पुढं कर हा मम्मी. आणि तिथनं गेलो आम्ही, मम्मीचा फोन चालू आहे त्यामुळे मम्मीला म्हणलं मी दरवाजा लाव, नाही तर माझा बी आवाज कळणार नाही काहीच नाही. आणि मग तिथं गेलो, 50-60 रुपयाला एक कणीस आणि 50-60 रुपयाला एक मॅगी 10ची जी असते ती. आणि ती खाल्ली आणि कणीस पण खाल्ले आणि एक चहा घेतला होता, चहा पिला. आणि मग थोडा पाऊस कमी झाला, वर गेलो परत, मग पूर्ण मार्केटमध्ये पोचलो. आणि जे आम्ही स्टार्टिंग मार्केटच्या अलीकडंच ते जे चढण लागल्यावर म्हणजे नाही का रूम वगैरे रेंटने आहेत, कारण आम्हाला पोचायलाच 5 वाजल्या होत्या आणि वर चढण चढून जायला 6 वाजले आम्हाला.
तर 6 वाजले, म्हणलं आता आजची रात्र इथं थांबावं लागणार आहे, कारण सकाळीच आम्हाला फिरता आला असतं तिथं. मग पोचलो, रूम बघतो, रूम बघतो, रूमच भेटली नाही किती वेळ तरी. 7 वाजेपर्यंत रूम शोधली, शेवटी एक रूम भेटली कशी बशी, सिंगल रूम. माझी जी ही आहे ना रूम, एवढी बारकी रूम होती आणि ती रूम एवढी बकवास भेटली आम्हाला, एवढा घाण वास येत होता त्या रूममध्ये, बापरे लय घाण वास येत होता. आणि त्या रूमला 4000 रुपये घेतले फक्त. आणि लगेच नेक्स्ट डेला 7ला रूम केली, नेक्स्ट डेला 10 वाजता एक्झिट होतं. आणि 4000 रुपये त्या रूमच्या, आणि बकवास रूम होती, घाण होती, अजिबात मला तर पटली नाही. पण आता काय करणार, आता आम्ही दोघं कुठं फिरणार? आणि पावसाने भिजलो होतो, चेंज करायचं, वॉशरूम वगैरे काय करायचं, उद्या सकाळी फ्रेश कसं व्हायचं, बॅग कुठं ठेवायची. त्यामुळं रात्रीच्यासाठी केली रूम 4000 रुपयाला. आणि मग रूम वगैरे केली, 7ला गेलो, फ्रेश झालो, कपडे वगैरे चेंज केले, भिजलेले पावसाने, ते चेंज वगैरे केलो. आणि मग म्हणलं चला आता इथं रूम असली वक्ती झार भेटली, कपडे ते भिजलेले वाळत टाकले फॅन लावून आणि निघलो दोघी पण बाहेर लगेचच चेंज वगैरे करून तोंड हातपाय धुवून, कारण खायला पण भूक लागली होती. आणि निघलो, मार्केटला गेलो वर चढत, म्हणलं जाऊ दे भेटली रूम, ॲटलिस्ट नुसतं झोपायला रात्री बसायला का होईना म्हणलं. मग गेलो आम्ही दोघी मार्केटला आणि मग मार्केट फिरलं जरा, इकडं तिकडं बघितलं, ब्लॉग बनवला, रील तर नाही बनवली पण ब्लॉग बनवला मार्केटला गेल्यावर. त्या दिवशी रात्रीचा पण मी ब्लॉग टाकला होता. तर मार्केटला फिरलो, हे ते खाल्लं पिल्लं, अगोदर बघितलं सगळं, एकदम टोकापर्यंत मार्केट आहे ना तिकडंपर्यंत गेलो. मग येता वेळेस आणि तिथनं एक बॅग घेतली मी, आता दाखवली असती पण बहीण घेऊन गेली नेमकी ती बॅग. तर लेदरची बॅग म्हणजे ती घेतली, हाताने काम केलेले वगैरे अशी छान होती बॅग, मला आवडली ती. 950 रुपयाला सांगितली, मी 800 रुपयाला बॅग घेतली ती. एक बॅग घेतली. आणि मी पावसाळी शूज इथनं घेऊन जायचं विसरले होते. तर मी तिथं गेल्यावर एक म्हणजे सँडल टाईप ना का पावसाळ्यात तो लय ट्रेंडला चालू आहे रबरी, तर तो एक घेतला, मी ब्लॉगमध्ये घातलेला आहे व्हाईट कलरचा, तो एक घेतला. आणि एक शूज घेतला, एक शूज डेली यूजला इकडं आल्यावर घेतला आणि तो तिथं घालायला घेतला एक पावसाळी. तर हे दोन आणि एक लेदर बॅग तेवढंच घेतलं आणि बाकी सगळं खाल्लं पिल्लं, इकडं तिकडं फिरलो. आणि तिथं मालवणी तडका म्हणून एक हॉटेल आहे, येताना आम्हाला मालवणी तडका दिसला, म्हणलं चला नॉनव्हेज फिश खाऊ जरा, कारण पाऊस पण पडत, सारखा पाऊस पडतच होता बरं का, आणि छान वाटत होतं जरा गेल्या गेल्या तेवढं. आणि मग पाऊस पडतच होता, मालवणी तडका म्हणून तिथे गेलो. तर ते हॉटेल चालू म्हणजे चालूच असतं 10 वाजेपर्यंत सगळं चालू असतं मार्केट तिथलं. खायला असं काय नाही बरं का, सगळं होतं तिथं, नॉनव्हेजपासून व्हेजपासून बकऱ्याच्या मटणापासून सगळं होतं तिथं. असं काही नाही असं काहीच नव्हतं, फक्त पैसा पाहिजे. <laughs> आणि मग गेलो, मालवणी तडकाला आम्ही बसलो. तिथं फिश फ्राय खाल्ली आम्ही. बोंबील फ्राय मला आवडतात. बोंबील फ्राय घेतली आणि एक फिश थाळी घेतली. खिमा पण घेतला होता, खिमा. आणि तिथं काय तांदळाची, हां तांदळाचीच भाकर होती फक्त तिथं. तांदळाची भाकर घेतली, मस्त पोट भरून जेवलो. मस्त होता जेवण तिथं, चांगलं होतं. आणि मग जेवण कुठलं पण तिकडं चांगलंच होतं. आणि तिथनं मग जेवण पोटभर करून तरी असं फिरत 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 येत वगैरे. मग ती बंदूकचं काहीतरी होतं, निशाणा लावायचं, ते खेळायचं. ते म्हणजे मैत्रिणीला बघायचं होतं असंच. त्याला 50 रुपये दिले आणि तिने ते केलं. मग मार्केट बघत असं तसं हे ते. शॉपिंग जास्त नाही केली मी, फक्त बॅग घेतली आणि एक तो शूज आणि एक सँडल घेतली इकडे आल्यावर घालायला, तेवढंच घेतलं. नंतर काही घेतलंच नाही, कारण खूप महाग होतं तिथं, सगळं महाग. म्हणजे मॅगी विचार करा, 10 रुपयाची मॅगी 50-60 रुपयाला तिथं, एक कणीस तिथं 50-60 रुपयाला भाजलेलं. आणि ते सगळं झालं, मग आम्ही निघलो तिथनं आणि 10 वाजले रूमला गेलो. गेल्या गेल्या काय वैतागलो होतो, थकलो होतो, पाय दुखत होते एवढं चढून वर गेलो, परत तेवढंच फिरलो, कारण रूममध्ये राहूच नव्हतं वाटत. मग आलो आणि डायरेक्ट झोपून गेलो 10:30-11 वाजता. सकाळी मग तिथं आम्ही फिरत होतो ना, 9:30 वाजता जेव्हा येत होतो रूमकडे, तर तेव्हा तिथे एक घोडेवाला नाही का, तो लोकेशन वगैरे दाखवायला थांबला होता, तो भेटला. त्याने आम्हाला सांगितलं की तुम्ही पायाने असं फिरू शकणार नाही, पाऊस आहे वगैरे आणि हे नाही होणार, तर घोड्याने तुम्हाला घोड्याचं पण रेस म्हणजे हे करता येईल, अनुभव घेता येईल आणि फिरणं पण होईल, आम्हीच दाखवतो. तर म्हणलं जाऊ दे बाबा, माझ्या एवढे पाय दुखायला, म्हणलं घेऊ. तर 1200 रुपयाला एका पर पर्सनला एक घोडा ठरला. 2-2.5 तास त्यांनी फिरवलं नेक्स्ट डेला. मग मग ठीक आहे म्हणलं ना, आम्ही त्यांना 400 रुपये दिले ॲडव्हान्स. आणि मग नेक्स्ट डेला आम्ही रूम आवडली नव्हती अजिबात, 6:30लाच उठलो, तोंड हातपाय धुवून सगळं फ्रेश होऊन, आंघोळीची तर मला अजिबात इच्छा नव्हती खरं सांगते. आणि सगळं आवरलं आणि निघलो तिथनं. तिथनं निघलो किती 7:30ला आम्ही रूममधनं एक्झिटच केली, डायरेक्ट बॅग बिग घेऊनच बाहेर <laughs> आणि आलो. मग घोडा, तो घोडेवाला आम्हाला शोधतच होता, कारण तिथं रेंज नव्हती. रूमच्या बाहेर आल्याला फोन केला, तो मला, आहो मी तुम्हाला हुडकतोय, 7:30ला तुम्ही म्हणले होते. मग त्या ठरल्याप्रमाणे तो आला. मग 8 वाजता आम्ही घोड्यावर बसलो आणि निघलो तिथनं. फिरलो मस्त, पॉईंट बघितले, स्पॉट बघितला. धुकं झालं होतं, पाऊस होता सकाळी सकाळी, छान वाटलं पण घोड्यावर मला बसून. मी आयुष्यात पहिल्यांदा बसले घोड्यावरती. आणि मग तिथनं फिरून फिरून आलो 10:30 वाजता परत रिटर्न मार्केटला सोडलं आम्हाला त्यांनी. चांगलं वाटलं मला मस्त, ते तेवढं मला भारी वाटलं सकाळी फिरलेलं वगैरे, पॉईंट बघितले. काय म्हणतात ते, वॉटरफॉल होता तिथे एक, ज्याच्यात मी ब्लॉग पण टाकलाय आणि फोटो पण टाकले यूट्यूबला पण. आणि आणि ते झालं, मग आलो, भिजलो होतो परत पावसात. मग आलं, भूक लागली होती ना, पाऊस पडत होता तिथे एका पॉईंटला थांबलो होतो ना, पाऊस पडत होता, तिथं कणीस खाल्लं. मग तिथनं निघलो, परत घोड्यावर बसलो आणि परत ह्याला आलो, मार्केटला आलो. मार्केटला सोडलं आम्हाला. मग त्यांचं पेमेंट केलं आम्ही राहिलेलं 1000-1000 रुपये, 2000 रुपये, 400 रुपये आदल्या दिवशी रात्री केले होते आम्ही ठरवल्यावर. मग तिथनं निघलो, भूक लागली होती, मग एक मॅगी खाल्ली. मॅगी खाल्ली, इकडं तिकडं फिरत खाली आलो. तेवढ्यात परत भूक लागली, कारण 11:30 वाजले आम्हाला.
तर म्हणलं चला आता काहीतरी खाल्ल्याशिवाय पर्याय नाही, म्हणून आम्ही खिमा आणि पाव एका ठिकाणी खाल्लं तिथं. आणि मग तिथनं निघलो ते खालीच, डायरेक्ट खाली, कारण बॅग वगैरे घेऊन आम्ही एक्झिटच केली होती रूममधनं. बॅग खांद्यावर, पण बॅग घेऊन मला एवढं भयंकर दुखत होती बॅग सगळी नाही का, हे खांदे सगळे पॅक झाले होते. आणि मग खाली जाताना, कारण जस्ट उतरलो, नाश्ता केला, हे केलं, आणि ATM पण आहे बरं का तिथं. एक चांगली सोय म्हणजे ATM आहे तिथं. तिथनं आम्ही पैसे काढले 1,500 रुपये, कॅश अजिबात नव्हती, नेट चालत नव्हतं फोनमध्ये, म्हणून कॅश काढली. आणि ते नाश्ता वगैरे केला, खिमा पाव खाल्ला दोघींनी. आणि मग जे निघलो खालीच जायला, आम्ही चालत गेलो. येत आदल्या दिवशी रात्री पण आम्ही तिकीट काढून वर चालतच आलो होतो मार्केटला, आणि परत जाताना पण आम्ही मार्केटमधनं डायरेक्ट खाली चालतच आलो. चालत आलो, संडे लागला होता, एवढी गर्दी भयंकर, अख्खा रोड जाम झाला होता. मग तिथनं आलो आलो आलो, चढून चढून खाली आलो. शेवटी एक राऊंड असा गोल आहे ना त्या माथेरानचा, तो खाली आलो. तेव्हा आम्हाला कुठं गाडी भेटली, कारण गाडी यायला वर पण जागा नव्हती. मग तिथं बसलो फायनली आणि आलो नेरळला. मग नेरळमधनं कर्जतला, कर्जतवरनं पुण्यात फायनली मी 6:30 वाजता घरी पोचले. आणि असा हा प्रवास झाला सगळा. म्हणजे चांगलं आहे बरं का, एक म्हणतात ना फक्त फ्री असं माइंडसेट करायला किंवा असं जस्ट जायचंय वगैरे तर चांगलं आहे. कारण पाऊस पडत होता, धुकं होतं, जरा छान पण वाटलं आणि जरा ओके ओके होतं, असं काही नाही. पण एवढंच की पैसा पाहिजे तिथं फिरायला, कारण सगळं महाग आहे तिथं, पैशाशिवाय काही नाही. दोघींसाठी फक्त 8 ते 10 हजार रुपये गेलेले आहेत तिथं फक्त. तर असा हा प्रवास होता. आणि जायचं तर जाऊ शकता, म्हणजे असं काही नाही फिरण्यासारखं. चांगलं पण वाटलं थोडं, हे पण वाटलं, काय म्हणतात, माथेरान बघायचं होतं, ती हाऊस एकदाची कंप्लीट केली. आता काय मी परत माथेरानला जाणार नाही. चालायला भरपूर आहे, भरपूर, नुसतंच चाला तुम्ही. म्हणजे ज्यांना खरंच वॉकिंगची गरज आहे ना, वर्षातून एकदा किंवा 6 महिन्यातून एकदा तिकडं खरंच जावा. माझी तर कॅपॅसिटी नाही आता, परत मी नाही जाऊ शकणार माथेरानला. एवढे पाय भयंकर दुखत होते, आले तरी माझे 2-3 दिवस पाय दुखत होते. लय चालायचं, भरपूर चालायचं तिथं, फिरून बघण्यासारखं आणि घोड्याला परवडण्यासारखं नाहीये प्रत्येकाला. आणि असा हा प्रवास होता. आणि सगळं महाग आहे तिथं, पण टेस्टी होतं, चांगलं होतं खाणं पिणं. आणि बाकी काय नाही, बाकी तर तुम्ही व्लॉगमध्ये बघितलं असेल मी कुठं फिरले, काय केलं, काय नाही. वातावरण चांगलं वाटत होतं, पाऊस पडत होता, छान होतं. फक्त चालायला लय मेहनत घ्यावी लागते भयंकर. आणि त्याच्यात आपली बॅग माझ्या पाठीवर होती, लय भयंकर अवस्था झाली माझी. येताना तर पूर्ण थकले होते, वैतागले होते मी. म्हणलं जाऊ दे कसं तरी. आता शनिवारी सकाळी गेलो, रविवारी दुपारी 12ला तिथनं निघलो, डायरेक्ट 6-6:30ला मी पुण्यात पोचले घरी, डायरेक्ट हडपसरला. असा हा प्रवास होता. तर टोटल खर्च आमचा 8 ते 10 हजार रुपये झाला आहे दोघींमध्ये, सगळं पकडून ना, सगळं जाणं येणं खाणं पिणं रूमचं फिमचं सगळं पकडून 10,000 रुपये गेले.
तर असा हा प्रवास झालाय माथेरानचा. थोडं मस्त छान चांगलं पण वाटलं, फ्रेश पण वाटलं जरा, आणि जरा ओके ओके पण, कारण त्यात चालून ह्यानी त्यांनी आणि मच्छर भयंकर होते तिकडं. तर थोडं चांगलं पण वाटलं आणि थोडं ओके ओके होतं. छान वाटलं, पण जरा काहीतरी चेंज पाहिजे, असं पण प्रवास असावा कधी, अशी पण ट्रिप असावी. काही नाही, चांगलं होतं. ज्याला जायचं आहे ते जाऊ शकता, फक्त पैसे पाहिजे, कारण तिथं सगळं महाग होतं. बाकी काही नाही, व्यवस्थित जेवण चांगलं होतं बरं का, जिथं पण जे पण खायचं होतं ना ते चांगलं होतं, फक्त महाग होतं. चहा 20 रुपयाला होता, एक चहा 20 रुपयाला होता तिथं. अशी ही ट्रिप घडली माथेरानची. कारण मी व्लॉगला, यूट्यूबला, ह्याला त्याला सगळीकडे बघितलं होतं माथेरान चांगले चांगले फिरण्यासाठी मस्त. सकाळी लय भारी, मला घोड्यावर जेव्हा मी सकाळी आल्याला आम्ही फिरायला निघलो ना सकाळी नेक्स्ट डेला रविवारी, मस्त वाटलं घोड्यावर भारी फिरले इकडं तिकडं, मस्त वाटलं. आणि मी पहिल्यांदा घोड्यावर बसले होते, मला भीती पण वाटत होती. छान वाटलं फिरून ते मस्त, पाऊस पडत होता वगैरे, छान होतं. म्हणजे स्पॉटला वातावरण चांगलं होतं, फिरण्याच्या स्पॉटला मस्त वाटत होतं. बाकी काय नाही, चालायची लय मेहनत आहे, पायाचा पार माझा कुळकुळा झालता पायाचा. अशी ट्रिप ठरली आमची माथेरानची. आता डायरेक्ट, आता मी कुठं नाही जाणार, आता डायरेक्ट बड्डेला, सप्टेंबरमध्ये माझा बड्डे, 10 सप्टेंबरला माझा बड्डे असतो, तर तेव्हा मी जाणार आहे. पण तेव्हा तिकडं नाही बाबा, अशा तिकडं माथेरान साईडला तर नाहीच. आता माथेरानची हाऊस मिटली माझी, आता नाही. बघू कुठं जाणार आहे तेव्हाच तेव्हा सांगाल, अजून काय ठरलं नाही फिक्स कुठं जाणार आहे काय. तर अशी ही ट्रिप होती आणि मला हा व्लॉग बनवायचाच होता, कारण आले तेव्हापासून नंतर माझी डे शिफ्ट सुरू झाली, तेव्हापासून मला व्लॉग बनवायला जमलंच नाही. आणि आज नाईट आहे, आज नाईट सुरू झाली, आज उद्या परवा 3 दिवस नाईटच आहे. मग म्हणून म्हणलं की आज चला लाईव्हलाच येऊया आणि सांगू, आणि हा लाईव्ह मी पोस्ट करणार आहे, कारण बरेच दिवस झाले मी लाईव्हला पण आले नव्हते. चला म्हणलं व्लॉग व्हिडिओ बघताय की नाही, मला कमेंट बिमेंट करताय की नाही, एक दोघींचे किंवा एक दोघांचेच मला कमेंटला रिप्लाय कमेंट येत आहेत आणि ज्यांना मी रिप्लाय पण करते. ब्लॉग बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि काय म्हणतात, माथेरानचे व्हिडिओ मी पोस्ट केले ते पण बघा. चला काळजी घ्या, बाय बाय, बाय बाय.